नमस्कार, मी Urmila, Urmila Kawade Designs तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, याची पायपिंग तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. तर पायपिंग कशी करायची, तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे की आपल्याला फिटिंग कशी करायची आहे. तर बघा, पहिले आपल्याला इकडच्या साईडने आणि इकडच्या साईडने अशी टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, मी अशी टीप मारून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला उलटं करून घ्यायचं आहे ब्लाऊज आणि त्याच्यानंतर इथं परत आपल्याला अर्धा इंच अशी टीप मारून घ्यायची आहे सरळ. तर बघा, या पद्धतीने तुम्ही फिटिंग केली तर एकदम सुंदर अशी फिटिंग येते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर बघा, ही आपल्या सरळ आता टीप मारून घेऊया. तर बघा, व्यवस्थित सरळ टीप मारून घेतलेली आहे आणि इकडची पण बाजूला तशी टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, दोन्ही साईडने अशी टीप मारून घेतलेली आहे मी अर्धा अर्धा इंच. त्याच्यानंतर आता आपल्याला पहिले दंडाची माप टाकायचं आहे. तर बघा, दंडाचं इथं 6.25 फिटिंग आहे. इथं 6.25वरती फिटिंग करायची आहे, म्हणजे खडूने मार्किंग करून घ्यायची आपल्याला पहिले आणि इकडून पण दंडाला 6.25वरती फिटिंगची मार्किंग करून घ्यायची आहे. तर बघा, अगदी एकदम सोपी पद्धत आहे. तर बघा, या पद्धतीने अशी खडूने मार्किंग करायची आहे. 6.25वरती जशी तुमची असन फिटिंग तशी आपल्याला ब्लाऊजला फिटिंग करायची आहे, तुमची ज्याच्यावर फिटिंग असेल तिकडून. तर बघा, हे गुंड्याचं ब्लाऊज आहे. तर बघा, इकडून जी हुकाची याची काजाची बाजू आहे, म्हणजे होलची बाजू आहे, इथून आपल्याला तिथून लेवल धरायची आहे या पद्धतीने 9.5वरती आणि इकडून आपल्याला खडूनी मार्किंग करायची आहे या पद्धतीने. तर बघा, इथून 9.5वरती खडूनी मार्किंग करायची आहे आणि इकडच्या साईडने गुंड्या आहे, या गुंड्याची पट्टी आहे. तर इकडून ही गुंड्याची पट्टी आपल्याला इथून सोडून द्यायची आहे या पद्धतीने आणि इकडून 9.5वरती घ्यायचं आहे. तर बघा, बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. तर बघा, इथं 9.5वरती खडूनी मार्किंग करून घ्यायची आहे या पद्धतीने. तर त्याच्यानंतर आता आपल्याला ब्लाऊजचं कंबर पूर्ण मोजून घ्यायचं आहे. तर तुम्ही टेपनी पण मोजून घेऊ शकता किंवा डायरेक्ट जे मापाचं ब्लाऊज असतं ते पण तुम्ही डायरेक्ट या पद्धतीने लावून घेऊ शकता. तर बघा, पूर्ण आता आपण हे कंबर मोजून घेऊया. तर बघा, हे 32.5 कंबर आहे. तर बघा, त्याच्यानंतर ह्याचेवाले असे आपल्याला भाग एक आणि ह्याचा एक टाकायचा आहे, म्हणजे हे चार भाग असे तयार होते, म्हणजे फोल्ड होऊन जातं हे. त्याच्यानंतर हे पूर्ण मोजून घ्यायचं आहे. तर हे झालेलं आहे 1.5 इंच. त्याच्यानंतर आता जी आपण फिटिंगची टाकलेली आहे इथं तिथून आपल्याला 1.5 इंच घ्यायचं आहे, फिटिंग मारलेली आहे तिथून पुढं. तर बघा, इथं 1.5 इंचाची खडूनी मार्किंग करायची आहे आणि इकडून पण आपल्याला जी टीप मारली आहे तिथून आपल्याला 1.5 इंच टाकायचं आहे या पद्धतीने. तर बघा, आता हे आपण स्केलनी लाईन मारून घेऊया. तर बघा, व्यवस्थित अशी खडूनी मार्किंग करून घ्यायची आहे या पद्धतीने, बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर एकदा पण आपल्याला तशीच अशी टीप मारून घ्यायची आहे. तुम्ही पेनाने पण मारून घेऊ शकता किंवा खडूने पण हे करून घेऊ शकता, मार्किंग करू शकता. तर बघा, दोन्ही साईडने आपल्याला तशीच खडूने मार्किंग करून घ्यायची आहे, अशी लाईन मारून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही. तर अगदी एकदम सोपी पद्धत आहे. तुम्ही ब्लाऊजला फिटिंग नक्की या पद्धतीने करून बघा, एकदम सुंदर अशी फिटिंग येते.
आणि ब्लाऊज एकदम सुंदर मापाला बसतं, कुठं झोळ वगैरे अजिबात पडत नाही. तर बघा त्याच्यानंतर आता आपण ही जी खडूनी मार्किंग केलेली आहे तशी आपल्याला टीप मारून घ्यायची आहे व्यवस्थित. तर बघा आधी आपल्याला व्यवस्थित कड्याला अशी पक्की टीप मारून घ्यायची आहे आणि इकडून पण आपल्याला कडाला आल्यावरती इथं पण पक्की टीप मागं पुढं सुई करून घ्यायची आहे, म्हणजे पक्की टीप मारल्या जाते आणि धागे वगैरे कट करून घ्यायचे आहे. तर बघा आपण आता याच्यावरती 3 टिपा मारून घेऊया. तर बघा तुम्ही माझ्या चॅनलला अजून लाईक शेअर सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ टाकीन तेव्हा तुम्हाला पहिले मोबाईलवरती अपलोड होईल. तर बघा या चॅनलवरती खूप सुंदर अशा डिझाईन टाकलेल्या आहे मी, बाई डिझाईन कटिंग पण टाकलेले आहे, ते आपण तुम्ही नक्की बघा एकदम सोप्या पद्धतीत. तर बघा एक एकूण टीप मारून झालेली आहे, दुसरी पण सेम तशीच टीप मारून घेतलेली आहे मी एकदम सुंदर अशी. तर त्याच्यानंतर आपल्याला सोयीचं ब्लाऊज करून घ्यायचं आहे आणि याच्यावरती प्रेस करून घ्यायची आहे. तर बघा याची पायपिंग पण मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे कशी करायची ती पण तुम्ही नक्की बघा, कशी पायपिंग करायची आहे ती पण. आणि ब्लाऊज फिटिंग पण मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेली आहे की ब्लाऊजची फिटिंग कशी करायची आहे. तर आता आपण हे ब्लाऊज प्रेस करून घेऊया. तर बघा मी याच्यासोबतच एक ब्लाऊज दुसरं करून घेतलं होतं व्हाईट कलरचं, ते पण मी याच पद्धतीने पायपिंग केलेली आहे आणि फिटिंग पण ह्याच पद्धतीने केलेली आहे आणि ब्लाऊजला प्रेस पण करून घेतलेला आहे. तर बघा आजची तुम्हाला फिटिंग कशी वाटली नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.